Santosh देशमुखांना ज्यांनी मारलं ते सगळे आरोपी अजून पकडलेत का? valmik karad ला देशमुखांना मारण्यासाठी ज्यांनी आदेश दिले तो मुख्य आरोपी अजून कुठं पकडलाय? पोलिसांना, सीआयडीला किंवा राज्याच्या गृह विभागाला अजून एक आरोपी पकडला गेलेला नाही. एक वर्ष झालं संतोष अण्णा जाऊन, वर्ष श्राद्ध घातलं, भाऊ ढसा ढसा रडत होता, मुलगी रडत होती, मुलगा रडत होता. साहजिक आहे संतोष अण्णाच्या बायको सुद्धा त्या पद्धतीनं रडत असेल. पण अजूनही देशमुखांना न्याय मिळण्याचं काय झालं? एक वर्षानंतर सुद्धा प्रत्येकाच्या मनामध्ये एक महाराष्ट्रातली, मराठवाड्यातली, बीड जिल्ह्यातली मस्साजोगची अत्यंत दुर्दैवी घटना प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, जी अत्यंत निंदनीय, हृदयद्रावक आणि मानवी वृत्तीला, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. पोलीस अजून सुद्धा गंभीर नाही, अजूनही देशमुखांना न्याय मिळू शकलेला नाही. मग खरी श्रद्धांजली एक वर्ष झाल्यानंतर व्हायची कशी, याच्यावर महाराष्ट्रात विचारमंथन होणार आहे की नाही? valmik karad ला ज्यांनी पाठीशी घातलं तो माणूस अजूनही मोकाट आहे, त्याचं नाव काय आहे सांगा बरं? जो याच्यामध्ये मुख्य आरोपी असला पाहिजे, आहे का नाव? सत्तेची सूत्र स्वतःच्या हातात असल्यानंतर, सत्ता ताब्यात असल्यानंतर आणि स्वतःचाच नेता त्या जिल्ह्याचा मालक झाल्यानंतर सहज आपल्या कार्यकर्त्याला कोण अडकू देईल का? पण लक्षात ठेवा, कायद्याचं राज्य आहे. न्याय मिळणं हे न्याय पालिकेचं जेवढं कर्तव्य आहे तेवढं पुरावे सादर करून आरोपीला शिक्षा होण्यासाठी जी कारवाई अपेक्षित असते ती सुद्धा करणं सिस्टीमचा भाग आहे. पोलीस कुणाला तरी वाचवतायत, पण न्यायालय गुन्हेगारांना शिक्षा देणार याच्यावर तुमचा माझा विश्वास असला पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारताचं संविधान ही प्रत्येकासाठी समान आहे. पळवाट शोधणाराला, पुरावे नष्ट करणाराला, आदेश देणाराला किंवा माणसं मारणाराला कायदा कधीच सुट्टी देणार नाही. हे Santosh देशमुखांच्या किंवा कुठल्याही गुन्ह्यामध्ये आपल्याला नेहमी प्रखरपणे जाणवलं पाहिजे. पण जर पुरावे नष्ट केले, आरोपी सापडलाच नाही, कारण आजही एक वर्षानंतर एक आरोपी फरार आहे. हे बीड जिल्हा पोलिसांचं अपयश आहे का valmik karad ची अचानक आठवण येणारासाठी यश आहे, हे सांगा बरं. खरे तर आठवण कुणाची यायला पाहिजे?
ज्याला मारलंय त्याच्या संवेदना त्या ठिकाणी समजून घेतल्या पाहिजेत. त्यांच्या आठवणी यायची सोडून ज्यांनी मारले, आदेश दिले, गुन्हेगारांशी बोललाय, हसून खेळून बीड जिल्ह्यात दहशत निर्माण केली, त्याची आठवण जर येत असेल तर हे रक्षक नाहीत, हे मायबाप सरकार नाही किंवा हे पालकत्व स्वीकारणारी लोक नाहीत, तर हे निर्दयी, कपटी, खुनशी मनाचे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत. त्या संतोष देशमुखांना न्याय मिळेल का? कारण वर्षभरात न्याय मिळाला नाही. आज मी एक वर्षानंतर ज्यावेळेस याच प्रकरणावर बोलतोय, जातीच्या, पातीच्या, धर्माच्या सगळ्या भिंतीच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून एक संवेदना प्रत्येकाच्या माणसात आहे. तो कितीही वाईट असला तरी चांगल्याच्या तर मनात असतेच, पण जो माणूस वाईट आहे, विकृत आहे, तो सुद्धा एका वेळेला माणुसकीच्या दृष्टिकोनातून चांगला विचार तरी करू शकतो, कृतीतून सोडून द्या. म्हणजे मुखवटे चांगल्या मनाचे, चेहऱ्याचे किंवा कौटुंबिक आदरातिथ्याचे दाखवतात, ते सगळे झूट आहेत या प्रकरणावरून लक्षात येतात. मित्रांनो, याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, नमस्कार. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. Santosh Shinde ऑफिशियल या युट्यूब चॅनलवर मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं स्वागत यासाठी करतो, बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. मी वेगळ्या वेगळ्या युट्यूब किंवा इतर चॅनलच्या माध्यमातून बोलत असतो, परंतु खरं बोलणारी माणसं ही कमी आहेत. चापलुसी करणारे, हुजरीगिरी करणारे, चमचेगिरी करणारे किंवा पुढे पुढे करणारी माणसं भरपूर आहेत. त्यांच्या नादी न लागता आपली खरी भूमिका ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे माध्यम मी वापरतोय. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या इतर मित्र मित्र नातेवाईक यांच्या सोशल मीडिया ग्रुपवर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. एका सरपंचाची, एका व्यक्तीची, एका बापाची, एका भावाची, एका मुलाची, एका गावच्या नागरिकाची, मस्साजोगच्या कुठल्या व्यक्तीची हत्या झाली? सरपंच संतोष देशमुखांची सगळीकडे खून माऱ्या माऱ्या महाराष्ट्रात, देशात, जगात होतात, पण इतक्या निर्घृण पद्धतीनं जशी काय हजारो पिढ्याची दुश्मनी आहे असं होणं आणि त्याच्यावर अख्खा महाराष्ट्र खळबळून उठणं सगळ्यात महत्वाचं. सगळ्या राजकीय पक्षांचं लक्ष त्या प्रकरणाकडे असणं.
आणि जिल्ह्यामध्ये जातीवादी प्रवृत्ती अत्यंत बोकाळून मदमस्त पद्धतीनं दहशत निर्माण करणं, आठ आरोपी त्याच्यामध्ये असणं आणि मोहरक्या सहित सगळ्यांवर मोका लागणं, काय काय झालं? ज्या संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येसाठी त्यांचं अगोदर अपहरण झालं, तिथं गावात जाऊन खंडणी मागण्यात आली कंपनीला, संघटित या लोकांनी त्यांना उचलून नेलं, हलहल करून मारलं. म्हणजे एखाद्या गुन्हेगाराला जशी मृत्यूदंडाची शिक्षा देतात किंवा हुकुमशाहीमध्ये जशा पद्धतीने मारलं जातं तशा पद्धतीने हे सगळं कृत्य झालं. बघा, लक्षात घ्या. आणि त्याच्यातले आरोपी अजून सापडत नाहीत किंवा ज्यांच्यावर आरोप असला पाहिजे, मास्टर माइंड जर मोकार असतील तर मग उपयोग काय? एक वर्ष झालं काय किंवा दहा वर्ष झालं काय, परिस्थिती जर जैसे थे असेल तर बाहेरचा फरार आरोपी आणि जो मोहरके आहे पकडलेला त्याचा नेता किंवा मास्टर माइंड, या सगळ्या लोकांनी जी बाहेर आहेत त्यांनी जर पुरावे नष्ट केले, पदाचा आणि सिस्टीमचा जर गैरवापर केला तर वातावरण गरम आहे म्हणून आरोपी मध्ये असतील. इतिहास गवाह आहे, मोठ्या मोठ्या प्रकरणात सुद्धा काही आरोपींना पुराव्या अभावी निर्दोष सोडलं जातं किंवा जामीन दिला जातो आणि तरी सुद्धा पोलीस एवढ्या गंभीर प्रकरणामध्ये अजूनही आरोपीला पकडत नाही. कृष्णा आंधळे फरार आहे ना, मी जे मागापासून सांगतो एक आरोपी फरार आहे, आतापर्यंत सांगितलं पाहिजे होतं कोण फरार आहे आणि कुणावर कुणाला बाहेर ठेवलंय. ज्याला लय पुळका येतो काहीतरी माहित असेल ना, कारण काहीच नाही माहिती. कायद्याने सगळ्या गोष्टी पाहणं, बघणं आणि त्याच्यावर कारवाई करणं अपेक्षित असतं. पण खुर्ची माणसाला ज्या पद्धतीनं सगळे चक्र उलटे फिरवायला लावते, जे की सव्वाशे सरळ फिरणं अपेक्षित असतं. म्हणून आज श्रद्धांजली वाहत असताना त्यांना न्याय तर मिळाला पाहिजे, परंतु गुन्हेगारांना शिक्षा ही कठोर स्वरूपाची झाली पाहिजे. जसं वैभवीनं सांगितलं की फाशीशिवाय या गुन्हेगारांना सुट्टी द्यायची नाही. मग असं जर असेल तर कायद्यानं ह्या सगळ्या गोष्टी होतात का? ज्या सरकारच्या वतीनं वकील देण्यात आला तो सुद्धा सरकारचाच माणूस आहे.
आणि ते वेळ देऊ शकतील ना नाही देऊ शकतील, जर चांगला अजून ते त्या ठिकाणी माणूस दिला तरी सुद्धा फार महत्वाचं आहे. बघा कसं असतं, शेवटी कुठलाही व्यक्ती असेल, प्रकरण कुठलाही असेल, वकील कुठलाही असेल, कोर्ट कुठलं जरी असलं, संवेदनशीलता फार महत्वाची आहे. थोडी जरी डळमळीत झाली, स्पेस मिळाला तर सगळं नष्ट होऊ शकतं, हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून एक वर्षानंतर सुद्धा अजूनही शंभर टक्के सगळे आरोपी पकडलेले नाहीत आणि त्यांना अटक करून त्यांच्यावर अजूनही गुन्हा त्या ज्या ताकदीनं करणं अपेक्षित आहे तो होताना दिसत नाही. एवढंच मला खंत या एक वर्षाच्या नंतरच्या या सगळ्या घटनेमधून व्यक्त करायचे. बाकी कायदा त्याच्या जागेवर काम करेल, प्रशासन मात्र सरकारच्या हातचं भावलंय का? अजूनही पोलीस निष्क्रिय ठरले, आरोपी पकडला गेला नाही, हे म्हणजे कुणाचं फेल्युअर आहे हे महाराष्ट्रानं आता विचार करणं गरजेचं आहे. आणि अपेक्षा होती एक वर्षानंतर सुद्धा की याच्याबद्दल मोर्चा निघाला पाहिजे होता, जो श्रद्धांजली पर जरी असला तरी अजूनही आरोपीला का पकडू शकले नाही शेवटच्या कृष्णा आंधळेला? आणि यांची दहशत मोडून काढण्यासाठी काय केलं पोलीस प्रशासनानं? पण सगळे गप्प आहेत. उत्तराची अपेक्षा असताना सुद्धा याच्यावर फारशी चर्चा होत नाही, याचं दुर्दैव वाटतं. बाकी चर्चा करत राहू, बोलत राहू, खरं मांडत राहू. जय शिवराय. फक्त विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.